शेतकऱ्यांसाठी आताच काही मिनिटांपूर्वीच्या 10 ताज्या बातम्या. राज्यातील शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी खुशखबर. खरीप हंगाम 2023 मध्ये दुष्काळामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी बाधित शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या मदतीपोटी 2443 कोटी 22 लाख 71 हजारांचा निधी वितरणास शासनाने मान्यता दिली आहे. त्यानुसार दुष्काळ घोषित केलेल्या 40 तालुक्यांमधील खातेदारांना कृषीविषयक मदतीसाठी निविष्ठा अनुदान वाटप करण्यासाठी 33% अधिक नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना हे अनुदान मिळणार आहे. खानदेशात अवकाळी पावसामुळे मोठी पीक हानी झाली आहे. सलग 2 दिवस गारपीट व वादळ झाल्याने केळी अन्य रब्बी पिकांचे नुकसान झाले असून पंचनामे आजपासून सुरू करण्यात आले आहेत. ही अपडेट आहे जळगाव जिल्ह्यातील. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातील अपडेट सर्वात पहिले पाहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पीक विम्याची माहिती भरताना नुकसान झालेल्या बागायतींचे नुकसानीची माहिती द्यायची होती, मात्र शेतकऱ्यांना पुरेपूर माहिती नसल्याने स्टँडिंग क्रॉप ऐवजी हार्वेस्टिंग क्रॉप अशी माहिती भरल्याने शेतकरी वंचित राहिले. त्यामुळे शेतकऱ्यांनी गावातच बेमुदत उपोषण सुरू केले. पीक विमा मिळवण्यासाठी मागणी करत आहेत. अपडेट आहे बुलढाणा जिल्ह्यातील. राज्यातील 40 ते 50 लाख दूध उत्पादकांपैकी केवळ 118 शेतकऱ्यांना मिळाले दुधाचे अनुदान. अनुदान हे 5 रुपये आहे. नमो शेतकरी योजनांचे 4000 रुपये मिळाले, पण नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना अद्यापही 50,000 रुपये मिळाले नाहीत. याद्या सुद्धा जाहीर करण्यात आलेल्या नाहीत. शेतकरी मित्रांनो, आज रात्री छत्रपती संभाजीनगर, धुळे, जळगाव या जिल्ह्यात गारपिटीचा इशारा दिला आहे. तर वादळी पावसाचा इशारा हा नंदुरबार, नाशिक, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यांना दिला आहे. पीएम सूर्यघर योजनेचा लाभ 1 कोटी कुटुंबाला मिळणार आहे. 75,021 कोटींच्या निधीला शासनाने अखेर मंजुरी दिली आहे. हरभऱ्याचे कमी उत्पादन, चांगल्या मागणीचा आधार, यामुळे शेतकऱ्यांना हरभऱ्याला 5500 ते 6000 रुपयांदरम्यान भाव राहू शकतो. कापूस नुकसानीच्या पूर्वसूचनेवर कारवाई नाहीच. शेतकरी मित्रांनो, पावसामुळे 2023 मध्ये नोव्हेंबर महिन्यात कपाशीच्या पिकांचे मोठे नुकसान झाले होते. या नुकसानीच्या पूर्वसूचना शेतकऱ्यांना विमा कंपनीला कळवल्या. कृषी खात्यानेही नुकसानीची आकडेवारी शासनाकडे दिली होती, मात्र या नुकसानीबाबत शेतकऱ्यांनी दिलेल्या सूचना कुठल्याही कारवाई झाली नाही.
सरकार घोषणा करत आहे, मात्र त्यामध्ये खूप कडक अटी आहेत. अटीमुळे मदत मिळेल की नाही हे सांगता येत नाही. दूध उत्पादकांना कोणत्याही जाचक अटी न लावता सरसकट अनुदान देण्यात यावे अशी मागणी आमदार बाळासाहेब थोरात यांनी केली आहे.